नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस हा मथुर प्रेमींसाठी खूप चांगला आहे मित्रांनो, कारण की आपला भारत केसरी मथुर बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंदकेसरी मथुर आणि रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर, मित्रांनो ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, हे नियोजन सासवडच्या मैदानासाठी झालं होतं, पण हे मैदान कॅन्सल केलेलं आहे. पण विंगच्या मैदानात हे शंभर टक्के पलताना दिसणार आहे. श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं हे मैदान मौजे विंग तालुका कराड येथे हे मैदान होणार आहे. मित्रांनो, या आजच्या मैदानात मथुर आणि सुंदर ही जोडी पुन्हा एकदा पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो कडाव केसरी मैदानात वरदान विरोधात ही जोडी पलताना दिसली होती. तिथे मित्रांनो मथुर आणि सुंदरने गुलाल घेतला होता. त्यानंतर तीन फेरीच्या मैदानात पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे आणि घाटावर सुद्धा ही पहिल्यांदाच जोडी पळणार आहे. आजच्या विंग मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलं असेल ते म्हणजे मथुर आणि सुंदरवर. तर मित्रांनो, अजून एक बॅड न्यूज आहे. बॅड न्यूज अशी आहे की मित्रांनो, आजच्या मैदानात मथुर आणि सुंदरच्या गाडीवर हिंदकेसरी विठ्ठल नाना ड्रायव्हर हे बसणार नाहीत. याचं कारण आहे की विठ्ठल नानांच्या गावात उद्या बुधला जे मैदान आहे त्याचं विठ्ठल नानांचं नियोजन करण्यात ते बिझी असणार आहेत. त्यामुळे आजच्या विंग मैदानात विठ्ठल नाना नसणार. पण माझ्या अंदाजानुसार मुशरफ ड्रायव्हर किंवा अटील ड्रायव्हर हे मथुर आणि सुंदरच्या गाडीवर असू शकतात. पण माझा जास्त करून अंदाज असणार आहे मुशरफ ड्रायव्हर मथुर सुंदरच्या गाडीवर असतील. मित्रांनो, आज विठ्ठल नाना नसणार आहेत, कारण त्यांचं उद्या जे बुधला मैदान आहे त्याचं नियोजन करण्यात आज दिवसभर बिझी असणार आहेत. त्यामुळे विठ्ठल नाना नसतील, पण मुशरफ ड्रायव्हर किंवा अटील ड्रायव्हर हे मथुर सुंदरच्या गाडीवर शंभर टक्के असणार आहेत. आणि असं मित्रांनो, आपला मथुर बरेच दिवसानंतर आजच्या मैदानात पलताना दिसणार आहे. ही तुमची मित्रांनो प्रतीक्षा संपलेली आहे. थोड्याच वेळात मौजे विंग तालुका कराड येथे आपला मथुर आणि सुंदर ही जोडी पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.